समाजातील शेवटच्या घटकापर्यंत शासकीय योजना पोहोचण्याची दक्षता घ्या, अशी सूचना अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी केली.
शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत उत्तर तहसील कार्यालयाच्या वतीनं विशेष शिबिराचं आयोजन रंगभवन सभागृहात केलं होतं. आमदार सुभाष देशमुख, महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, तहसीलदार निलेश पाटील, उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे, गटविकास अधिकारी बाबासाहेब पाटील तसंच इतर अधिकारी, कर्मचारी, लाभार्थी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर म्हणाले की, शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेच्या विकासासाठी केंद्र तसंच राज्य शासन विविध लोकाभिमुख योजना राबवत आहे. या योजनांचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. तसंच एकही पात्र लाभार्थी शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी निमंत्रित मान्यवरांनी उपस्थित लाभार्थी आणि नागरिक यांना शासनाच्या 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत विशेष शिबिराच्या अनुषंगानं मार्गदर्शन केलं. प्रास्ताविक उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदुणे यांनी केलं, तर आभार तहसीलदार निलेश पाटील यांनी मानले.